नमस्कार, मी नागेश दिवडे, सर्व नंबर सेहेचाळीस भीमनगरमध्ये लाईट गेलेली आहे. तर स्थानिक लोक असे म्हणत आहेत की अं, इथं कोणी लक्ष देत नाही. इथल्या नागरिकांचं म्हणणे काय आपण जाणून घेऊ.
आमचं एवढं म्हणणं आहे की रात्रीचं एक तर उशिरा असतो इथं, ला पोरं वगैरे येतात बाहेरचे. लाईट इथं नाहीये. आज अं, कमीत कमी तर आठ दहा दिवस झाले लाईट खांब्यावरची गेलेली आहे. इथं कोणी दखल घेतच नाहीये आणि रोडचे काम पण आमचे तसेच पडलेले आहेत. रोड सगळं एकदम स- घाण गु वगैरे सगळं वरतीच यायला लागले. तिथं कुत्रे वगैरे सगळे घाण करून जातात ते.
तुमचं म्हणणे काय, कॉर्पोरेशनचे लोक येत नाहीत का इथं?
आमचं म्हणणं एवढं आहे की कॉर्पोरेशनचे लोक येतात, पण तेवढ्या तेवढ्या पुरतच समोर समोर करून जातात. बाकीचे कोणी लक्ष देत पण नाहीये आणि आले तरी पण आहे ना, फक्त बघतात, हा हा म्हणतात, करतो आम्ही, पण परत कोणी येत नाही इथं.
तुम्ही तक्रार केली का?
आम्ही चार वेळ झालो तक्रार केली केलेली आहे.
आता तुमचं म्हणणं जो काय आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं सगळं सुविधा एकदम व्यवस्थित त्यांनी करून द्यावी.
आणि झाडांची काय समस्या आपली?
झाडं पण आम्हाला ना कापून हवेत, कारण की आमच्या भिंत्या पण सगळं तुटलेल्या आहेत. माझी इथं वरच्या साईडला एक भिंत चिरलेली आहे, तर ती जर कोणाच्या डोक्यात जर पडली तर माणूस जागेवरती खलास होऊन जाईल. आज
तुमचं म्हणणं आहे सगळ्यांची झाड कटिंग झाली पाहिजे.
हो, झाड कटिंग पण झाले पाहिजे. झाड कटिंगसाठी आम्ही अ, कमीत कमी चार का पाच वेळेस आहे ना आम्ही अर्ज दिलेला आहे. अ, अ, ह्याच्यामध्ये पण एरोड्यामध्ये पण अर्ज दिलेला आहे, महानगरपालिकेमध्ये पण जाऊन दिलेला आहे, तरी कुणी आलेलं नाहीये इथं.
नागरिकांचं असं म्हणणे आहे की अं, झा झाडे कटिंग व खांबावरच्या लाईट व या आजूबाजूला जे परिसर स्वच्छ नाही होते, जे कॉर्पोरेशनचे लोक आहेत ते साफसफाई करत नाही असं लोकांचं म्हणणे आहे. तर माझी एवढी विनंती, जे अधिकारी आहेत, अं, मुकदम झाले, एस आय झाले, डी एस आय झाले, यांनी स्वच्छता करावी ही आमची नम्र विनंती आहे.